हाय हॅलो नमस्कार, मी दीपाली. Dipali's recipeमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण उडीद डाळीचे वडे पाहणार आहोत, म्हणजेच मेदू वडे पाहणार आहोत. त्यासाठी इथे मी दोन वाट्या उडदाची डाळ घेतलेली आहे, छान स्वच्छ धुवून घेतली आहे. त्यानंतर पाच तास भिजवत ठेवले आहे. त्यानंतर पाच तास भिजल्यानंतर त्यामध्ये सर्व पाणी निथळून घ्यायचं आहे आणि मिक्सरला बारीक असं वाटून घ्यायचं आहे. खूप फाईन असं वाटून घ्यायचं आहे. वाटताना जर थोडी आवश्यकता वाटलीच तिथे थोडं पाणी ॲड करायचं, दोन तीन चम्मच, आणि त्यानंतर हे फाईन असं वाटून घ्यायचं आहे. अगदी बारीक असं वाटून घ्यायचं मिक्सरला. आणि अशाच पद्धतीने मी हे वाटून घेतलं आहे. खूप फाईन असं वाटून घ्यायचं आहे, त्यामुळे आपले वडे अगदी कुरकुरीत आणि सॉफ्ट तयार होतात. ह्या पद्धतीने हे मी इथे खूप कमी पाणी वापरलेलं आहे आणि हे बारीक असं वाटून घेतलं आहे. अशा पद्धतीने हे सर्व वाटून घेतलं आहे. त्यानंतर हाताच्या साहाय्याने आपल्याला हाताच्या साहाय्याने मिश्रणाला फेटून घ्यायचं आहे. जवळपास दहा मिनटं याला छान असं फेटून घ्यायचं आहे. फेटल्यामुळे काय होतं, बॅटर आपलं खूप हलकं फुलकं तयार होतं आणि वडे छान तयार होतात. त्यामुळे इथे आपल्याला साधारण दहा मिनटं फेटून घ्यायचं आहे. आणि मिश्रणाचा जे कलर असेल थोडं पण एकदम व्हाईट होतं, त्यामुळे या पद्धतीने हे फेटून घ्यायचं आहे. पाच मिनटं फेटल्यानंतर मी चवीनुसार मीठ टाकून घेतलं आहे. त्यानंतर अजून पाच मिनटं आपल्याला ह्या, ह्या मिश्रणाला फेटून घ्यायचं आहे. अगदी हलकं फुलकं आपलं बॅटर तयार होतं आणि मेदूवडे छान क्रिस्पी होतात. छान हे फेटून झालेलं बघू शकता, अगदी हलकं आपलं बॅटर झालेलं आहे. अशाच पद्धतीने आपल्याला हे बॅटर बनवून घ्यायचं आहे. मेदूवडे टाकताना पण खूप छान टाकलं जातात आणि बॅटर हलकं असल्यामुळे वडे पण खूप क्रिस्पी होतात. अशा पद्धतीने हे झालेलं आहे. त्यानंतर एक चाळणी घ्यायची आहे. तुम्ही घरगुती एक चाळणी घ्यायची आहे चहा गाळण्याची. पाण्यामध्ये त्याला डीप करून घ्यायचं आहे आणि त्यावर आपल्याला हे वडे थापून घ्यायचे आहे. मेदूवडा करताना सहसा आपल्याला आकार द्यायला थोडं कठीण जातं, त्यामुळे चाळणीचा इथे वापर करून घ्यायचा आहे. हाताला थोडं पाणी लावून घ्यायचं आहे. त्यानंतर छोट्या साईजचा गोळा घ्यायचा आहे आणि छान चाळणीवर आपल्याला हे मेदूवडे थापून घ्यायचे आहे. अगदी सहज हे आपले मेदूवडे चाळणीवर तयार होतात आणि तेलात सोडताना पण लगेच हे सोडल्या जातात, कारण की आपण हे पाण पाण्यामध्ये डीप केल्यामुळे चाळणीमधून ते अलगद तेलामध्ये पडतात. अशा पद्धतीने छान मी आकार दिलेला आहे मेदूवड्याचा आणि मधोमध आपल्याला इथे होल करून घ्यायचा आहे. आणि दुसरीकडे मी तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल छान गरम असलं पाहिजे. वडे सोडताना तेल गरम असावं याची काळजी घ्यायची आहे. आणि सुरुवातीला हाय फ्लेमवर, त्यानंतर एखादा मिनिट हाय फ्लेमवर आपल्याला मेदूवडे तळून घ्यायचे आहे आणि नंतर गॅसचा फ्लेम मीडियम करून घ्यायचा आहे. छान गोल्डन रंग येईपर्यंत आपले हे मेदूवडे तळून घ्यायचे आहे. अगदी क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट आपले असे मेदूवडे तयार होतात. तळण्यासाठी थोडा वेळ लागतो मेदूवड्याला, पण अशाच पद्धतीने आपल्याला हे तळून घ्यायचे आहे. अशाच पद्धतीने हे सर्व मेदूवडे तळून घेत आहे. अगदी छान रंग येईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. बघू शकता आपले वडे तळले आहे आणि त्यानंतर एक साईड झाल्यानंतर थोडं टर्न करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपले हे मेदूवडे गोल्डन रंग येईपर्यंत तळून घ्यायचं आहे. आणि इथे बघू शकता तुम्ही किती छान मेदूवडे आपले तळून झालेले आहे. बाहेरून अगदी क्रिस्पी, आतून खूप सॉफ्ट, जाळीदार असे आपले मेदूवडे मेदूवडा तयार आहे. रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.